स्टेज डेरिंग कशी वाढवावी, स्वतःमध्ये धाडस कसं निर्माण करावं, मनातली भीती कशी घालवावी, याबद्दलच्या अनेक प्रश्नांचं काहूर अनेकांच्या मस्तकामध्ये थैमान घालत असतं. जवळजवळ बऱ्याच लोकांना छळणारा हा एक प्रश्न आहे. या प्रश्नाचं समर्पक उत्तर न मिळाल्यामुळे अनेकांच्या अनेक संधी त्यांच्यापासून दुरावल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आम्ही ही अत्यंत सोपी आणि संशोधित केलेली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. ही माहिती तुम्हाला स्वतःलाही घडण्यासाठी आणि आपल्या मुलांनाही घडवण्यासाठी उपयोगी पडणार हा आम्हाला ठाम विश्वास आहे. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहत आहात Bhashan rang. स्टेज डेरिंग हा गुण आपल्या झळझळणाऱ्या व्यक्तिमत्वातील लखलखणारा अलंकार आहे. ज्या व्यक्तीकडे हा गुण असतो तो व्यक्ती हजारो माणसामध्ये सुद्धा उठून दिसल्याशिवाय राहत नाही. मग हा स्टेज डेरिंगचा गुण आपल्यामध्ये आणायचा कसा, याबद्दलच्या सोप्या आणि संशोधित गोष्टी या ठिकाणी आता आपण पाहूया. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील पहिली गोष्ट आहे वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणं ऐका. तुम्ही म्हणाल की वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकण्याचा आणि या स्टेज डेरिंगचा काय संबंध आहे, तर खऱ्या स्टेज डेरिंगची सुरुवात या जागेवरूनच होते. वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकल्यामुळे आपल्यामधील भाषण कौशल्याचा अलगद विकास व्हायला लागतो. म्हणजे तो बोलणाऱ्या वक्त्याची शब्दफेक, त्या बोलणाऱ्या वक्त्याचा निर्भीडपणा, त्याची ध्येयबोली, त्याचा बुलंद आवाज, त्याचा शब्दसाठा, त्याची विषय मांडणी या गोष्टी आपल्या मस्तकामध्ये येऊन आपल्यामधील भाषण कौशल्याचा अलगद विकास व्हायला लागतो. आणि त्यासोबतच या वक्त्यांनी मांडलेली वेगवेगळी माहितीचा डाटा आपल्या मस्तकामध्ये सेव्ह होतो आणि या वक्त्याच्या खुमासदार शैलीमुळे आपल्याला सुद्धा वक्ता होण्याची भुरळ पडते. त्यामुळे वेगवेगळ्या वक्त्याची जर आपण भाषण ऐकत राहिलं तर यामधून आपल्या स्टेज डेरिंगचा विकास व्हायला लागतो. म्हणून नित्य नियमानं तुम्ही वेगवेगळ्या वक्त्यांची भाषणं ऐकत चला. नक्कीच या कृतीमुळे तुमच्यामधली स्टेज डेरिंग वाढल्याशिवाय राहणार नाही. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे छोट्या मोठ्या गोष्टी सादर करण्याची स्वतःला सवय लावून घ्या. बऱ्याच जागेवर बऱ्याच वेळेला बरेच प्रशिक्षक आपल्याला सांगत असतात की स्टेज डेरिंग वाढवण्यासाठी हवा घ्या, हवा सोडा, म्हणजे दीर्घ श्वास घ्या. परंतु आपल्या डोक्यामध्ये जर डाटा नसेल तर या हवा घेण्याचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. उलट वरून घेतलेली हवा ही खालून निघून जाते. त्यामुळं तुम्ही दररोज 5 मिनिटं आरशासमोर कोणती तरी गोष्ट सादर करण्याचा सराव करा. तुम्ही जेवढा जास्त सराव कराल तेवढी जास्त तुमची स्टेज डेरिंग मजबूत होऊन जाईल. तुम्ही म्हणाल की आम्ही आरशासमोर कोणत्या गोष्टीचा सराव करायचा, तर त्याचीही चिंता करू नका. आरशासमोर सराव करण्याची आम्ही तुमच्यासाठी सोय केलेली आहे. जोपर्यंत तुमच्यामधील सादरीकरणाचा विकास होत नाही तोपर्यंत आम्ही सांगितलेल्या ह्या ज्या छोट्या 2 गोष्टी आहेत त्या आरशासमोर उभा राहून जोपर्यंत चांगल्या सादर करता येत नाहीत तोपर्यंत सादर करण्याचा प्रयत्न करा. या गोष्टीमधून तुमची स्टेज डेरिंग नक्कीच वाढायला सुरुवात होईल. तर यामधील पहिली गोष्ट आहे तेली आणि वाटसरूची. एकदा एक तेली त्याच्या तेलघाण्याच्या बाजूला झोपलेला असतो. या तेल्यानं तेलघाण्याला जुंपलेला बैल वारंवार त्या तेलघाण्याच्या भोवती फिरत असतो आणि त्याच जागेवरनं कुठेतरी एक वाटसरू निघालेला असतो. या दृश्याकडे पाहून या वाटसरूला कुतूहल वाटतं, म्हणून तो त्या झोपलेल्या तेल्याजवळती जातो, त्याला उठवतो आणि त्याला स्वतःचा परिचय सांगून त्याला एक प्रश्न विचारतो की म्हणतो की तू या बैलाच्या डोळ्यावर पट्टी का बांधलेली आहे? त्यावेळेस हा तेली या वाटसरूला सांगतो की मी पट्टी यासाठी बांधलेली आहे की या बैलाला वाटू नये की मी वारंवार एका जागेवरती फिरतो आहे आणि असं वाटून तो एका जागी थांबू नये, यासाठी मी त्याच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. त्यावेळेस हा वाटसरू त्याला दुसरा प्रश्न विचारतो की म्हणतो तू तर झोपलेला होता, मग तुला कसं कळल की बैल चालतोय का थांबलेला आहे? त्यावेळेस हा तेली ह्या वाटसरूला सांगायला लागतो की यासाठीच मी त्याच्या गळ्यामध्ये घंटीसुद्धा बांधलेली आहे. जेव्हा हा बैल चालायला लागतो तेव्हा त्याच्या गळ्यातील घंटीचा आवाज होत राहतो आणि जेव्हा हा चालणं बंद करतो त्यावेळेस त्याच्या घंटीचा आवाज बंद होतो आणि त्यावेळेस माझ्या लक्षात येतं की हा बैल थांबलेला आहे. तेव्हा मी उठतो आणि पुन्हा त्या बैलाला हाकून त्याला चालायला लावतो. त्यावेळेस वाटसरू आणखीन एक त्याला प्रश्न विचारतो, पण असं होऊ शकत नाही का म्हणला की बैल एकाच जागेवर थांबून तो आपली मान हलवून घंटेचा आवाज करेल? तर त्यावेळेस हा तेली त्याला म्हणायला लागतो की असं अजिबात मुळीच होणार नाही. त्यावेळेला हा तेलीला पुन्हा वाटसरू विचारतो, तू एवढ्या विश्वासानं कसं काय म्हणू शकतो की हा बैल तसं करणार नाही? त्यावेळेस हा तेली त्याच्यावरती चिडून म्हणतो, कारण हा एक बैल आहे, तुझ्यासारखा धूर्त वाटसरू नाही. म्हणजे या घटनेमधून एवढाच बोध द्यायचा आहे की फालतू विषयावरती वाद घालत बसल्याने आपला अपमान झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे अशाच पद्धतीची ही जी स्टोरी आहे, ही स्टोरी आपण आरशासमोर राहून ही मांडण्याचा वारंवार सराव करा. या सरावामधून तुमचं सादरीकरण उत्कृष्ट होत राहील आणि या सादरीकरणामधून तुमची स्टेज डेरिंग वाढीस लागल्याशिवाय राहणार नाही, हा मात्र 100% आम्हाला विश्वास आहे. यामधील दुसरी गोष्ट आहे मूर्ख बगळ्याची. एका जंगलामध्ये खूप मोठा वृक्ष होता. त्या वृक्षावरती अनेक बगळ्यांनी आपली घरटी केलेली होती आणि त्या झाडाच्या एका ढोलीमध्ये एक काळा कभिन्न भला मोठा साप वास्तव्य करीत होता. आणि या सापाला जेव्हा जेव्हा संधी मिळायची तेव्हा तेव्हा हा सर्प त्या बगळ्यांच्या घरट्यातील पिलं गिळून घ्यायचा. या गोष्टीमुळं बगळ्याला प्रचंड दुःख व्हायचं, परंतु यांची ताकद कमी असल्यामुळे ते त्या सापाला काहीही करू शकत नव्हते. एक दिवस बगळे असंच आपलं अन्न शोधायला शेतामध्ये गेलेले असताना हा साप आपल्या ढोलीच्या बाहेर निघून त्या घरट्यामधील सारीची सारी पिलं गिळून घेतो. जेव्हा सारी बगळी त्या झाडावरती येतात त्यावेळेस त्या घरट्यामध्ये पिल्लं नसताना पाहून त्याला प्रचंड दुःख होतं. दुसऱ्या दिवशी यामधील एक बगळा तिथून उडून एका नदीच्या काठावरती बसतो आणि तिथं आपला आक्रोश करायला सुरुवात करतो. या बगळ्याचं रडणं ऐकून त्या पाण्यामध्ये मासे खात असणारा एक खेकडा त्या बगळ्याकडे पाहतो आणि त्याच्याजवळ येऊन म्हणतो की बगळे मामा, एवढं दुःख करायला तुम्हाला काय झालंय? तुम्ही इथं बसून एवढा आकांत का करत आहात? त्यावेळेस बगळा सांगतो की आम्ही ज्या झाडावरती घरटी करून राहतो त्या झाडाच्या ढोलीमध्ये एक भला मोठा साप आहे आणि तो दररोज आमचे पिल्लं फस्त करतो. यामुळे कालच माझी पिल्लं या सापानं गिळून घेतली, याचं मला प्रचंड दुःख झालं आहे आणि या दुःखाच्या भरामध्ये आज या नदीच्या काठावर येऊन मी इथं शोक करतो आहे. हा बगळा खेकड्याला म्हणतो की खेकड्या, तुझ्याकडे काही उपाय असेल तर आम्हाला सांग, आम्ही तो नक्कीच त्या सापासाठी करू आणि त्याचा बंदोबस्त करू. त्यावेळेस हा खेकडा मनामध्ये विचार करतो की हा बगळा तर आपला जन्मजात शत्रू आहे आणि एक आता आपल्याला संधी आली आहे याचा आणि याच्या कुळाचा कायमस्वरूपी काटा काढण्याची. तेव्हा हा खेकडा धूर्तपणे त्याला सल्ला देतो. तो म्हणतो की बाजूलाच एक मुंगसाचे बीळ आहे, तू काय कर, या नदीमधले काही छोटाले छोटाले मासे पकड आणि या मुंगसाच्या बिळापासून या नागाच्या ढोलीपर्यंत पसरून दे. जेव्हा या बिळामधून मुंगस बाहेर येईल, ते मासे खात खात त्या नागाच्या ढोलीपर्यंत जाईल, तेव्हा ते नागाला सुद्धा मारून खाईल. हा सल्ला मात्र बगळ्याला आवडतो. तो त्याच्या साऱ्या साथीदारांना बोलून घेतो आणि सारे मासे पकडून त्या मुंगसाच्या बिळापासून नागाच्या ढोलीपर्यंत सारे मासे पसरून ठेवतात. जेव्हा मुंगस बाहेर येतं, मासे खात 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 त्या नागाच्या ढोलीपर्यंत जातं आणि नागाच्या ढोलीमध्ये जाऊन नागाचे सुद्धा खांडोळे करून ते खाऊन टाकतं. आता नागाचा बंदोबस्त झाला होता, परंतु त्या मुंगसाला ती जागा प्रचंड आवडते आणि मुंगस त्याच जागेवरती राहायला सुरू करतं. आणि नंतर हळूहळू हे मुंगस या झाडावरील सारेचे सारे बगळे खाऊन फस्त करून टाकतं. म्हणजे कोणताही सल्ला आपण अंगीकारण्याच्या अगोदर तो सल्ला आपण पडताळून घेतला पाहिजे. तो सल्ला आपल्या एखाद्या हितचिंतकाने दिलेला असला तरी तो सल्ला योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण पडताळून घेतलं पाहिजे. आणि जर आपण सल्ल्याची पडताळणी न करता हा सल्ला जर अंमलात आणला तर नक्कीच आपली गत त्या बगळ्यासारखी झाल्याशिवाय राहत नाही. अशाच पद्धतीच्या ज्या स्टोरीज आहेत, आपण आरशासमोर दररोज 5 मिनिटं बोलण्याचा सराव करा. या स्टोरी जर तुम्ही सतत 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 आरशासमोर बोलत राहिलात तर आम्हाला विश्वास आहे की तुम्ही स्टेज डेअरिंगच्या बाबतीमध्ये मजबूत व्हाल. ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे.
स्टेज डेरिंग वाढवण्यामधील तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की स्वतःचा विषय स्वतः तयार करा. स्वतःचा विषय स्वतः तयार केल्याच्या सवयीमुळे आपली विचारसरणीचा विकास होतो. त्यासोबतच आपण तो आपला विषय आपण स्वतः तयार केलेला असल्यामुळे त्या विषयावरती आपली मजबूत पकड होते. तुम्ही ज्या ज्या जागेवर बोलायला जाणार आहात त्या त्या जागेवर जाण्याच्या अगोदर त्या विषयाची निवड आणि त्या विषयाची तयारी करून ठेवा. मग तुम्ही सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक कोणत्याही मंचावरती जाणार असाल तर त्या मंचावरती जाण्या अगोदर त्या भाषणाची सुरुवात, त्या भाषणाचा मध्य, त्या भाषणामध्ये घ्यायचे मुद्दे, त्या भाषणाचा शेवट अशा पद्धतीने तुम्ही त्याची रचना करा. त्या रचना केलेल्याचा वारंवार सराव करा आणि मग हा सराव केल्याच्या नंतर तुम्ही लोकांमध्ये जाऊन हे सादरीकरण करा. यामुळे तुमची स्टेज डेरिंग ही वाढल्याशिवाय राहणार नाही. हा एक यामधील महत्त्वाचा मुद्दा आहे. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की विनोदी बोलण्याची सवय स्वतःला लावून घ्या. विनोदी बोलण्यामुळे आपलं बोलणं लोकांनाही आवडतं आणि आपल्यालाही बोलत असताना हलकं झाल्यासारखं वाटतं. विनोद हा एकदम साध्या साध्या किस्स्यामधून उत्पन्न होत असतो. त्यामधील आपण एक दोन उदाहरणं पाहूया की एकदा मी पुण्याच्या बसस्टँडवरती उतरलो आणि उतरत असताना मी समोर पाहिलं तर एका जागेवरती खूप मोठी गर्दी जमलेली होती. ही गर्दी कशाची आहे हे पाहण्यासाठी मी त्या गर्दीच्या जवळ गेलो तर त्या गर्दीमध्ये दोन तरुण एकामेकाला जोरजोरानं शिव्या देत होते. त्यावेळेला मी त्या दोन्ही युवकाकडे गेलो आणि त्यांना समजावून सांगितलं की बाबाई हो, एक वेळेस जखमांचे घाव भरून येतात परंतु शब्दांचे घाव कधीही भरून येत नाही. तेव्हा कुठे यांच्यामध्ये मारामारीला सुरुवात झाली. म्हणजे असे साधे साधे जे किस्से आहेत यामधून विनोद तयार होतो. आता दुसरा विनोदाचा एक साधा किस्सा आहे. म्हणजे एकदा पिंट्या रस्त्याने चालत निघालेला होता आणि त्याच वेळेस झाडाकडे पाहत असताना एका झाडाला एक सुंदर पाटी लटकवलेली होती आणि त्या पाटीवरती लिहिलेलं होतं की प्रेयसीचं नाव झाडावरती कोरण्यापेक्षा तिच्या नावानं एक तरी झाड लावा. तेव्हा पिंट्या घरी येतो, आपल्या प्रेयसीची यादी बनवतो आणि पिंट्या डायरेक्ट शेतामध्ये ऊस लावून टाकतो. आणि काय म्हणता, पिंट्याला त्याच्या शेतामध्ये 10 लाखाचा ऊस होतो. म्हणजे एक संदेश एखाद्याच्या जीवनामध्ये किती मोठी क्रांती घडवून आणू शकतो याचं उदाहरण म्हणजे हा पिंट्याला मिळालेला संदेश आहे. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील आणखीन हा एक तिसरा किस्सा आहे. एकदा बंड्या आणि खंड्या हे गप्पा मारत बसले होते. त्यावेळेला बंड्या खंड्याला म्हणतो की खंड्या, तू दररोज शनिवारी बायकोसोबत भांडण करतो आणि सोमवारी तडजोड करतो, याचा तुला काही फायदा होतो का? तर त्यावेळेस खंड्या बंड्याला सांगतो की या एका घटनेमुळे रविवारच्या फालतू खर्चापासून सुटका होते.
म्हणजे असे जे छोटे छोटे जे विनोद आहेत, हे विनोद, हे किस्से स्वतः बोलण्याची सवय लावून घ्या. या सवयीमुळे आपल्यातली स्टेज डेरिंग वाढते. त्यामुळे विनोदी शैली अंगी बाणवण्याचा वारंवार आणि सतत प्रयत्न करत राहा. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे की छोट्या मोठ्या ठिकाणी बोलण्याची स्वतःला सवय लावून घ्या. म्हणजे आपण जर छोट्या मोठ्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली तर आपल्याला बोलण्याची एकच सवय लागते. तिथं बोलत असताना आपला आत्मविश्वास वाढतो आणि या छोट्याच ठिकाणी आपल्याकडनं होणाऱ्या चुका, आपली ध्येयबोली, आपला आवाज या ठिकाणं विकसित होत असतो. त्यामुळे कोणताही छोटा कार्यक्रम असला तर त्या ठिकाणं हरेरीनं बोलण्याचा प्रयत्न करा. बरेच जण लोक म्हणतात की मी खूप तयारी करील आणि मोठ्या मंचावरती जाऊन बोलेल, परंतु ही गोष्ट कुणाच्या काही बापांनी ठेवलेली नाही. यासाठी अगोदर छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला सुरुवात करावी लागते. एका जागेवर म्हटलंय ना की मोठमोठाले युद्ध जिंकण्यासाठी छोटमोठाल्या लढाया लढाव्या लागतात आणि जिंकाव्या लागतात, तेव्हा कुठं मोठ्या युद्धासाठी आपण तयार होत असतो. म्हणजे छोट्या मोठ्या कार्यक्रमात आपण बोलत राहा, यामुळे आपली स्टेज डेरिंग नक्कीच वाढीस लागल्याशिवाय राहत नाही. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील सहावी महत्त्वाची गोष्ट आहे की चुका सुधारण्यावरती भर द्या. अगोदर तुम्ही तुमचा विषय तयार करा, तो तयार केलेला विषय तो घरीच त्याचा सराव करा आणि सराव केल्याच्या नंतर तुम्ही मित्रामध्ये जा, तो विषय तुमचा मित्रांच्या समोर सादर करा आणि त्यांना विचारा की यामध्ये कोणत्या सुधारणा करण्यासारख्या आहेत. जेव्हा मित्र ज्या ज्या गोष्टीच्या तुम्हाला सुधारणा सांगतील त्याचं काटेकोरपणे पालन करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो. आणि जर तुम्हाला मित्राच्या समोर बोलण्याची लाज वाटत असेल तर आपला मोबाईल तर आहेच. या मोबाईलच्या समोर तुम्ही तुमचं जे म्हणणं आहे, तुमची मांडणी आहे ती तिथं मांडा, त्याचा व्हिडिओ बनवा, तो व्हिडिओ पहा, त्यामध्ये ज्या ज्या काही चुका आहेत त्या चुका बाजूला करून टाका. यामुळे तुमचा आत्मविश्वास तर कमालीचा वाढतोच, परंतु तुमच्या स्टेज डेरिंगमध्ये कमालीची परिपक्वता येते. म्हणजे स्वतःच्या चुका सुधारण्यावर जर आपण भर दिला तर आपली स्टेज डेरिंग आणखीन वाढल्याशिवाय राहत नाही. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील सातवी महत्त्वाची गोष्ट आहे की व्यायाम करण्याची सवय लावून घ्या. सकाळच्या प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरणामध्ये आपण जर व्यायाम केला तर आपल्याला प्रचंड ऊर्जा येते, आपलं एकदम मन प्रसन्न राहतं. त्यासोबतच या वातावरणामुळे आपल्याला दिवसभर काम करण्यासाठी ऊर्जा मिळते आणि हे आणखीन यामधून आपलं शरीर हे बळकट बनतं, शरीर फिट बनतं आणि यामुळेच या फिट शरीरामुळे आपोआपच आपल्यात धाडस निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच योगासुद्धा करत जा. योगा जर केला तर एकदम आपलं शरीर हलकं झाल्यासारखं वाटतं. आणि यामध्ये साऱ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ध्यान करण्याची सुद्धा सवय लावून घ्या. ध्यान केल्यामुळं आपल्या मनाची एकाग्रता वाढते आणि या एकाग्रतेमुळे आपण केलेला अभ्यास हा आपल्या लक्षामध्ये राहतो.
आणि आपला विषय आपण आपला मांडायला आपल्याला ताकद मिळते. त्यामुळे व्यायाम, योगा आणि ध्यान या जर गोष्टी आपण केल्या तर आपली स्टेज डेरिंग वाढत राहते. त्यामुळे मी म्हणेल की माणसाला कठोर परिश्रमाची सवय लागली पाहिजे, त्यासाठी व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील आठवी महत्त्वाची गोष्ट आहे की आपला पोशाख आकर्षक ठेवत जा. आकर्षक पोशाखामुळे आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. कोणतंही काम उत्कृष्ट करण्याची ऊर्जा आपल्याला या कपड्यामध्ये मिळते. त्यामुळे आपल्या कलरनुसार आपण त्या कपड्याची निवड केली पाहिजे. त्या कपड्याची फिटिंगसुद्धा आपल्या शरीराला साजेशी अशी आपण करून घेतली पाहिजे. आणि जेव्हा आपण कपडे साफ सुथरे आणि आकर्षक घालतो तेव्हा या कपड्यामुळेच आपोआपच आपल्यामध्ये एक धाडस, डेरिंग निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपला जो पोशाख आहे हा पोशाख साफ सुथरा आकर्षक ठेवत जा. यामुळे सुद्धा तुमची स्टेज डेरिंग निश्चित वाढल्याशिवाय राहणार नाही. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील नवी महत्त्वाची गोष्ट आहे आत्मविश्वासाने भरलेले राहा. आत्मविश्वास ही एक मानसिक बळ आहे. यामुळे आपल्याला आपल्या क्षमता कळतात आणि या क्षमतेच्या जोरावर आपण ध्येयापर्यंत पोहोचतो. तेव्हा आपण लोकांमध्ये वावरत असताना आपण आत्मविश्वासाने भरलेलं पाहिजे, म्हणजे आपण रुबाबात असलं पाहिजे. नाहीतर काही लोक कायम खाली मान टाकून असतात, त्यांचा चेहरा कायम रडवेला झालेला असतो आणि त्यांना जर विचारलं की तुम रोते क्यों हो, तर तो म्हणतो की मेरी सूरत ही वैसी है. असा चेहरा आणि आत्मविश्वास शून्य माणसाने असलं नाही पाहिजे, तर आत्मविश्वासानं भरलेलं पाहिजे. ही जर गोष्टी आपण जर अंगीकारल्या तर यामधून सुद्धा आपला जो स्टेज कॉन्फिडन्स आहे हा वाढतो आणि यामधून आपली स्टेज डेरिंग सुद्धा वाढते. स्टेज डेरिंग वाढवण्यामधील दहावी महत्त्वाची गोष्ट आहे की नजरेत नजर घालून बोललं पाहिजे. आपण जेव्हा लोकांच्या समोर संवाद साधतो ना तेव्हा आपण त्याच्या डोळ्याला डोळे भिडवले पाहिजेत, नजरेला नजर दिली पाहिजे. जेव्हा आपण असं बोलतो त्यावेळेस पुढल्यालाही आपण आत्मविश्वासाने भरलेलो आहोत असं वाटतं आणि आपण जो विषय मांडत आहात तो विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे ही गोष्टही त्याला जाणवते आणि यासोबत आपलं वजन सुद्धा त्याच्यावरती पडलं जातं. त्यामुळे आपण नजरेत नजर घालून बोललं पाहिजे. बरीच लोक माणसात बसल्याच्या नंतर नजर चोरतात. नजर चोरल्यामुळे पुढल्याच्या मनामध्ये एक आपल्याविषयी अपराधाची भावना निर्माण होते. हा माणूस आत्मविश्वास शून्य आहे ही भावना त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाल्यामुळे तो पाहिजे ती आपल्याला किंमत देत नाही. आणि ही जर सवय आपल्या नजर चोरण्याची लागली तर आपोआपच आपली स्टेज डेरिंग ही कमी होत राहते. स्टेज डेरिंग जर वाढवायची असेल तर आपण कुणासोबतही संवाद साधत असताना आपण त्याच्या नजरेत नजर घालून बोललं पाहिजे.
ही कृती जर आपण अंगीकारली तर आपली स्टेज डेरिंग कमालीची वाढल्याशिवाय राहणार नाही. या सांगितलेल्या 10 गोष्टी तुम्ही जर काटेकोरपणे पाळल्या तर तुमची स्टेज डेरिंग ही कमालीची वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.